नमस्कार मंडळी, देशात तिसऱ्यांदा पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्यासाठी NDA भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे स्टार प्रचारक मोठमोठ्या सभा घेताना दिसत आहेत. तसेच महाराष्ट्रात देखील देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील आणि अन्य घटक पक्षांच्या नेतृत्वातील महायुतीने 45 पेक्षा जास्त जागा जिंकून नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याचे ठरवले आहे. त्याप्रमाणे आज आपण wardha लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. या लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीने कोणाला उमेदवारी दिली आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण wardha लोकसभा मतदारसंघाविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत. या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाने विद्यमान खासदार ramdastadas यांच्यावर विश्वास दाखवत पुन्हा एकदा लोकसभेचं तिकीट दिलंय, तर महाविकास आघाडीकडनं शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने amarkale यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे. या ठिकाणी वंचितने उमेदवारी न दिल्यामुळे या दोघांमध्येच प्रमुख लढत होताना आपल्याला दिसणार आहे. wardha लोकसभा मतदारसंघ हा जातीय ध्रुवीकरणासाठी ओळखला जातो. येथील दलित, मराठा, तेली, माळी, कुणबी, ब्राह्मण आणि अन्य समाज यांचे मतदान खूप मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे या दोघांनाही प्रत्येक समाजाचे मतदान आपल्याकडे वळवण्यासाठी काहीसा संघर्ष किंवा मेहनत करावी लागणार आहे. wardha लोकसभा हा एकेकाळी काँग्रेसचा गड समजला जायचा, मात्र यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसने येथे उमेदवारच दिलेले नाहीये, तर शरद पवार यांच्या गटाने amarkale यांना येथे उमेदवारी दिली आहे. त्यामुळे ramdastadas विरुद्ध amarkale अशीच वर्ध्याची निवडणूक रंगणार आहे हे तर आपल्याला माहिती आहे. मात्र या येथील विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर येथील 6 विधानसभांपैकी 4 भाजपाकडे, 1 काँग्रेसकडे तर 1 अपक्ष असं येथील राजकीय समीकरण आहे. त्यामुळे आपण जर जवळजवळ पाहिलं तर 48 पैकी सगळ्या लोकसभा मतदारसंघात विधानसभा क्षेत्रांमध्ये महायुतीचे पारडं आपल्याला अत्यंत मजबूत असल्याचं दिसून येते. कारण महायुतीमध्ये भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांची ताकद फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसून येते. wardha लोकसभा मतदारसंघ हा जातीय ध्रुवीकरणासाठी ओळखला जातो. खरं तर या लोकसभा मतदारसंघांमध्ये दलित, मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती, ब्राह्मण, मुस्लिम, कुणबी, मराठा, तेली, माळी, साळी या सर्व समाजाचे मतदान हे खूप महत्त्वाचे ठरते. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांना प्रत्येक समाजाचे मतदान हे आपल्याकडे कसे वळवता येईल यासाठी अधिक मेहनत करण्याची आवश्यकता आहे. खरे तर यंदा म्हणजेच तिसऱ्यांदा ramdastadas यांना उमेदवारी मिळणार की नाही याची त्यांना चिंता होती. मात्र भाजपच्या निवडणूक समिती, केंद्रीय निवडणूक समितीने जी पहिली यादी जाहीर केली त्यामध्येच रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. त्यामुळे रामदास तडस यंदा तिसऱ्यांदा विजय प्राप्त करण्यासाठी तयार आहेत, तर त्यांना हरवण्यासाठी अमर काळे देखील मोठ्या हिमतीने, मोठ्या ताकदीने मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपाने वर्षभरापासूनच हा लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी तयारी सुरू केली आहे. मोदींनी केलेला 10 वर्षातील विकास, तसेच संरक्षण क्षेत्रातील मोठी सिद्धता किंवा पाकिस्तानला घरात घुसून मारल्याचे जे आपण पराक्रम केलेत, आपल्या शूर जवानांनी जे कौशल्य दाखवलं, त्या सगळ्या गोष्टींवर भाजप प्रचार करताना दिसतंय. तर ईडी, सीबीआय यांचा गैरवापर, महागाई, 400 पार झाल्या तर संविधानात बदल करण्याचा आरोप हा विरोधकांकडून केला जातोय. त्या दृष्टीने वर्ध्याची जर आपण माहिती पाहिली तर त्या ठिकाणी भाजपाचे बूथ वाईज जर संघटन आहे ते अत्यंत मजबूत असे आपल्याला पाहायला मिळते. मात्र त्या दृष्टीने जर काँग्रेस किंवा महाविकास आघाडीची आपण रणनीती किंवा त्यांचे संघटन पाहिले तर ते इतक्या मोठ्या प्रमाणात तेथे ताकदवान दिसत नाही आहेत. त्यामुळे अमर काळेंना जिंकवण्यासाठी महाविकास आघाडीला कसोशीने प्रयत्न करावे लागणार आहेत, एवढं मात्र नक्की आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंच आणि देशाचा विकास मोठ्या प्रमाणात करायचा यासाठी मोठ्या निर्धाराने देशभरात NDA आणि भाजप प्रचार करताना दिसतंय. मात्र जो केंद्रीय तपास यंत्रणांचा विरोधकांवर होत असलेला गैरवापर आहे, 400 पार झाला तर संविधान बदलण्याची शक्यता किंवा त्याच्यावर आरोप जे विरोधकांकडनं होत आहेत किंवा देशात हुकुमशाही येत आहे असं म्हटलं जात आहे, त्यामुळे काहीही झालं तरी मोदी पुन्हा नकोतच असा प्रचार विरोधक करताना दिसत आहेत. मात्र विरोधकांकडे 2019च्याही आणि 2024च्या निवडणुकीत देखील पंतप्रधान पदासाठी योग्य उमेदवार नव्हता किंवा तो त्यांना जाहीर करता आला नव्हता. अखेर अंतर्गत धुसफुसीमुळेच इंडिया आघाडीला यंदा देखील कमी जागा मिळतात की काय अशी शक्यता आता जनतेमध्ये वर्तवण्यात येत आहे. दरम्यान रामदास तडस यांच्या कुटुंबातूनच त्यांच्या सुनेने त्यांच्यावर आरोप केल्यामुळे या लोकसभा निवडणुकीत त्यांना थोडासा बचावात्मक पवित्रा घ्यावा लागला, कारण सुषमा अंधारे यांच्यासोबत रामदास तडस यांच्या सुनेने त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते. मात्र त्याचा काही परिणाम तर मतदानावर किंवा आपल्या जिंकण्यावर होणार नाही ना, याची काळजी महायुतीला आणि खुद्द रामदास तडस यांना देखील घ्यावी लागणार आहे. तर या मुद्द्यावरून विरोधक रामदास तडस यांच्यावर आरोप करताना दिसत आहेत. त्यामुळे वर्ध्याची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होणार आहे. तर नरेंद्र मोदी देखील देशभरात प्रचारसभा घेत आहेत. त्या प्रचारसभांच्या माध्यमातून ते सभेला उपस्थित असतील किंवा देशातील जनतेला मोठ्या प्रमाणात किंवा सगळ्यांनी मतदान करण्याचं आवाहन करतात. 2019ला जो बूथ पातळीवर रेकॉर्ड झाला होता तो रेकॉर्ड मोडण्याच्या दृष्टीने मतदान करा, सकाळच्या वेळेत लवकरात लवकर मतदान करा असं आवाहन नरेंद्र मोदी करतात. त्याच अनुषंगाने Ritam Marathi परिवारातर्फे देखील सगळ्या जनतेला आमचं आव्हान आहे की तरुणांनी, नवमतदारांनी लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी आणि देशाला विकासाकडे नेण्यासाठी एक सक्षम सरकार निवडून आणण्यासाठी जरूर मतदान करावं. जर का तुम्हाला wardha लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन लोकसभा मतदारसंघाच्या माहितीसह भेटूयात. धन्यवाद.